ओम नमः शिवाय. आता आपण अनुवाक सातव्यामध्ये रुद्राचं जे स्वरूप आहे ते आपण सारांश रूपाने पाहणार आहोत. नगाऱ्याच्या ध्वनिरूपाने प्रकट होणाऱ्या आणि नगाऱ्यावर प्रहार करणाऱ्या टिपरी रूपाने प्रकट होणाऱ्या रुद्राला नमस्कार असो. युद्धात माघार न घेणाऱ्या आणि आपल्या अनुयायाचा परामर्श घेणाऱ्या रुद्राला नमस्कार असो. भक्तवत्सल देवाचा दूत स्वरूप असणाऱ्या आणि आपल्या अनुयायांना अत्यंत हितकारक असणाऱ्या रुद्राला नमस्कार असो. खडक धारण करणाऱ्या आणि बाणाचा भाता धारण करणाऱ्या रुद्राला नमस्कार असो. तीक्ष्ण बाणयुक्त असलेल्या आणि अनेक आयुधयुक्त असलेल्या रुद्राला नमस्कार असो. उत्कृष्ट आयुधयुक्त असलेल्या आणि उत्कृष्ट धनुष्ययुक्त असलेल्या रुद्राला नमस्कार असो. पाऊल वाटेने जाणाऱ्या आणि राजमार्गाने जाणाऱ्या रुद्राला नमस्कार असो. निर्झर स्वरूप असणाऱ्या आणि प्रपात स्वरूप असणाऱ्या रुद्राला नमस्कार असो. दलदलयुक्त जलाशय स्वरूप असणाऱ्या आणि सरोवर स्वरूप असणाऱ्या रुद्राला नमस्कार असो. नदी रूपाने असणाऱ्या आणि तळ्याच्या रूपाने असणाऱ्या रुद्राला नमस्कार असो. विहीर स्वरूप असणाऱ्या आणि आड स्वरूप असणाऱ्या रुद्राला नमस्कार असो. पर्जन स्वरूप असणाऱ्या आणि सागर स्वरूप असणाऱ्या रुद्राला नमस्कार असो. मेघ स्वरूप असणाऱ्या आणि बीज स्वरूप असणाऱ्या रुद्राला नमस्कार असो. शरद ऋतूतील शुभ्र मेघ स्वरूप अशा आणि ग्रीष्म ऋतूतील पर्जन स्वरूप अशा रुद्राला नमस्कार असो. झंझावात स्वरूप असणाऱ्या आणि धूळ व वाळूयुक्त वाळवंट स्वरूप असणाऱ्या रुद्राला नमस्कार असो. संपत्ती, गायी, घोडे इत्यादी वस्तू स्वरूप असणाऱ्या निवासस्थानाचा संरक्षण स्वरूप असणाऱ्या रुद्राला नमस्कार असो. म्हणजे ह्या सातव्या अनुवाकामध्ये म्हणजे कशा कशा प्रकारे रुद्र आहे, कुठे कुठे असतो हे या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि ते जेव्हा आपण रुद्रपाठ करतो तेव्हा अर्थ लक्षात ठेवून जर संस्कृतमधलं रुद्रपाठ केलं तर निश्चितपणे आपल्याला त्याचा फायदा होतो. आता पुढच्या आठव्या भागामध्ये आपण पुढचा भाग पाहूया. ओम नमः शिवाय.